आजची मराठी कथा निळावंती. निळावंती आहे तरी कोण? कुणास ठाऊक. मात्र तिच्या चरित्र्याविषयी ऐकायला मिळते. तिच्याबद्दल कुठंतरी वाचायला मिळते. अनेक साहित्यिकांनी तिचे वेगवेगळे वर्णन केलेले दिसून येते. कोणी तिला म्हणतात, कोणी ती नागकन्या असण्याचा दावा करते. ती स्वर्ग ती स्वर्गाची अप्सरा होती की यक्षलोकातील एखादी यक्षिणी होती, यावर आजही प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण आहे. मग ही निळावंती होती तरी कोण? यावर आपण निळावंती एक यक्षिणी असावी असे गृहीत धरून पुढे चालूया. निळावंती ही यक्षिणीच का असावी? जय का जर का हा प्रश्न आपण स्वतः विचार केला तर ज्या काही आख्यायिका निळावंतीच्या बाबत ऐकल्या त्यावरून असे समजते की निळावंती ही पशुपक्ष्यांची भाषा शिकली होती. पशुपक्षी तिला धनाचा साठा सांगत असत. जर का ती राजकन्या किंवा नागकन्या असती तर तिच्याकडे धनाची कमतरता नसती किंवा तिला कोकशास्त्राचा अभ्यास करण्याची गरज देखील नसती. तिला कोकशास्त्राचा अभ्यास करण्याची गरज देखील नसती. असो, व्यक्ती तितक्याच प्रवृत्ती असतात तितक्याच प्रवृत्तीची असतात. यक्षिणी ही निळावंतीच्या रूपात पृथ्वीवर राहत राहत असावी. कोणत्या शापामुळे तिला नश्वर रूपी मानव देह मिळाला असावा याची शक्यता टाळता येत नाही. पुढील काही भागात यक्षिणीबाबत प्रचलित आणि मिळालेल्या तिच्याशी संबंधित घटना प्रस्तुत करण्याचा एक प्रयत्न करत आहे. निळावंती आणि तिने लिहिलेला निळावंती ग्रंथ हा खरंच होता तर त्याचे झाले तर त्याचे झाले कोणत्या कर कारणामुळे या ग्रंथावर बंदी सर्व प्रश्नांची उत्तरे अशा घालण्यात आली शोधण्याचा प्रयत्न आपण करू. का मी कोणाच प्र मी कोणाच प्रकारची जबाबदारी घेत नाही आहे की निळावंती होती, मात्र तिच्या असल्याचे शाब्दिक पुरावे आहेत. तिने लिहिलेल्या ग्रंथाबद्दल माहिती आहे. निळावंती होती की कुणाची कल्पना होती हे माहीत नाही. मात्र आजही एक रहस्य आहे. ऐकण्यात अस असे आले आहे की निळावंतीच्या जन्मापूर्वी तिचे आई वडील अतिशय दारिद्र्यामध्ये राहत असत. मात्र जेव्हा निळावंतीचा जन्म झाला त्यावेळी तिच्या वडिलांना धनाचा कल मिळाला मिळाला ज्यामुळे ते ते त्या गावातील सर्वात मोठे श्रीमंत गृहस्थ बनले. घर, शेती, उद्योगामध्ये त्यांना चांगली उपलब्धी प्राप्त झाली. मात्र निळावंतीच्या दुःखाला किनारा सापडत नव्हता. बाळपण कितीतरी सुखमयी असते, मात्र या वयात तिला खेळण्यासाठी मित्रमैत्रिणी सापडत नव्हते. अशा वेळी काय करायचे म्हणून ती जंगलातील पक्ष्यांमध्ये वावरायला लागली.
ती ज जंगलातील पक्ष्यांमध्ये वा वावरायला लागत. वातावरणातील बदलामुळे आणि आयुष्यातील सर्वाधिक जास्त वेळ पशु पक्ष्यांमध्ये वावरत असताना तिचा कोकशास्त्रावरील अभ्यास हा प्रचंड वाढत होता. कोकशास्त्र म्हणजे काय? कोकशास्त्र म्हणजे काय? तर पृथ्वीवरील सर्व पशुपक्षी याची भाषा समजणे, यांच्याशी संवाद साधण्याची कला अवगत करणे. ज्या शास्त्रामध्ये सांगितले जाते शास्त्राला कोकणशास्त्र असे म्हणतात. अशा लहान मुंगी ते बलाढ्य हत्तीपर्यंत ते सर्व प्राण्यांची, पक्ष्यांची भाषेची कलेवर निळावंतीचा प्रभाव होता. घरात बिळावती एकटीच ना माऊ होता. घरात बिळावती एकटीच ना माऊ होता नाही, बहीण आणि वडील यांच्याच कामात राहायचे. त्यामुळे या निळावतीला लाभलेले मित्र म्हणजे त्या वनातील पशुपक्षी. ती त्यांच्याशी खेळत असे, वावरत असे, संवाद साधत असे. पृथ्वीवरील अनेक रहस्यमयी घटकांची माहिती अघोरी विद्येची ती पशुपक्ष्यांपासून शिकली होती. रहस्य निलावंती लहान असतानाच तिला पशुपक्ष्यांची भाषा कशी कळायला लागली? प्रश्न निलावंती लहान असतानाच तिला पशुपक्ष्यांची भाषा कशी कळायला लागली? प्रसंग असा होता, पावसाळा तोंडावर असल्यामुळे तिचे आईवडील शेताच्या कामात व्यस्त होते. जरी ते घरचे श्रीमंत असले तरी लोक लोकर माणसाकडून लोकल माणसाकडून काम करून द्यायचे तर त्यांच्या मागे राहणे केदा कदाचित बरेच म्हणून ते शेतात होती. बरेच म्हणून ती शेतात होती. चिमुकली देखील त्यांच्यासोबतच होती. आई वडील व्यस्त असल्यामुळे तिच्याबरोबर बोलायला देखील कोणीच नव्हते. म्हणून ती शेतातील एका झाडाखाली जाऊन बसली. त्या झाडाखाली एक मुंग्यांचे जोडपे कुजबुजत होते. मादा मुंगी, अहो पावसाळा जवळ आलाय. मादा मुंगी म्हणते, अहो पावसाळा जवळ आलाय. नर नर म्हणतोय, हो दिसतोय, पावसाळा तर दरवर्षीच येतो. नर म्हणतोय, हो दिसतोय, पावसाळा तर दरवर्षीच येतो. मादा, हो पावसाळा दरवर्षी येतो, मात्र आपले घर मातीचे. पाऊस सुरू झाले तर हे घर वाहून जाणार ना? पाऊस सुरू झाले तर हे घर वाहून जाणार जाणार ना? नर, अरे हा, आपण कुठ कुठ कुठंतरी सुरक्षित ठिकाणी आपला संसार मांडायला पाहिजे. कुठंतरी आपला सुरक्षित ठिकाणी आपला संसार मांडायला पाहिजे. असा हा संवाद निळावती ऐक ऐकते. असा हा संवाद निळावती ऐकते. आश्चर्यकारक गोष्ट आहे, कमी वयाची ही मुलगी कमी वयाची ही मुलगी मुंगीशी मुंगीशी भाषा कळली कशी विपरीत आहे. निळावंती ही मुलगी लहान जरी असली तरी ती तो बाकीच्यापेक्षा वेगळी होती. वेगळीच दिव्य शक्ती शक्तीची ती धनी होती. तिने त्या मुंग्यांचा संवाद ऐकल्यावर मध्येच बोलली निळावंती, अरे भूमिपुत्रा पुत्रांनो, तुमचा इतका लहानसा जीव आणि चिंता क किती करता? या झाडाच्या सालीमध्ये जाऊन तुमचा आश्रय घ्या. इथंच पाण्याचा प्रवाह होणार नाही. निळावंतीचे हे शब्द ऐकून मुंग्यांचे जोडपे आश्चर्यकारक होते. एक साधारण मनुष्यकन्या आपल्या आमच्याशी संवाद कसा साधत आहे? हे नक्की देवच असायला पाहिजे असा विचार त्यांच्या मनात येतो आणि स्वतःची इच्छा नसून देखील नरमुंगा मादा मुंगी विचारते. मादा, अरे कोण तुम्ही आणि आमची मदत का करत आहात? मादा विचारतोय, अरे कोण तुम्ही आणि आमची मदत का करत आहात? निळावंती, मी मी निळावंती. मादा, आमची भाषा तुम्हाला कशी कळली? निळावंती, माहिती नाही, पण मला तुमचा संवाद ऐकू आला म्हणून तुमची मदत करावी असा विचार म्हणून तुमची मदत करावी असा विचार मनी धरला. मादा, तुम्ही वेगळ्या वर्गाचे तरी देखील आम्हाला मार्ग दाखवला. तुमचे उपकार न विसरण्यासारखे आहे. तुमचे विचार न विस तुमचे उपकार न विस न विसरण्यासारखे आहे. तेवढ्यात नर मादा तेवढ्यात नर मादा मुंगी एकमेकांकडे बघतात आणि निळावंतीला एक मंत्र देतात, ज्याने सर्व पशुपक्षी याची भाषा ती कळेल. ती त्यांच्या जोरावर कोणत्याच पशुपक्ष्यांसोबत संवाद साधू शकेल. या मंत्राच्या साहाय्याने निळावंतीला सर्व पशुपक्षी याची भाषा अवगत झाली. ती लहानपणापासून ते कुमारिकेपर्यंत पशुपक्ष्याशी बोलायची, मैत्री करायची आणि त्यांची मदत करायची. ज्यामुळे पशुपक्षी तिला गाडलेले धनाच्या पाऊल गाडलेले धनाच्या पाऊल खुणा सांगत असे. सोने, चांदी, हिरे यांच्या क कढया कुठं आहेत करून देत असत, ज्यामुळे निळावंती त्या धनाची धनी होत असे. अनेक इतिहासकार यांच्या मते निळावंती ही एक शक्तिशाली नारी होती. ती स्वतःचे रूप रंग बदलत असे. स्वतःला पशुपक्ष्यांच्या देह देहामध्ये सामावून घेई. मात्र निळावंतीचे बालपण हे अतिशय कष्टपूर्ण झाले होते.
वडील आयुर्वेदाचार्य असल्यामुळे तिला आयुर्वेदाविषयी ज्ञान मिळणे साहजिकच होते. निळावंतीला बालवयात मुंग्यांनी एक मंत्र दिला, ज्याच्या साहाय्याने तिला पशु-पक्ष्यांची भाषा शिकायला मदत झाली. दिवसेंदिवस ज्या प्रकारे तिच्या वयात वाढ होत होती, त्याच प्रकारे त्या निळावंतीच्या ज्ञानात आणि शक्तीमध्ये देखील वाढ होत होती. कालांतराने बालवयातून तारुण्यवयात निळावंतीचा प्रवेश झाला. बालवयातून तारु तरुण वयात निळावंतीचा प्रवेश झाला प्रव प्रवेश झाला. तिचे सौंदर्य अतिशय सौंदर्यवान, सुंदर आणि स्वर्गातील अप्सरेला देखील लाजिरवाणे वाटेल असे होते. तिची उंची, शरीरयष्टी, काळे काळेभोर केस, गोरा वर्ण, निळसर डोळे, दोन भुवईच्या मधील कुंकाचे चंद्रकोर तिचे सौंदर्यास जास्तच सुंदरता देत असे. तिचे सौंदर्यात जास्तच सुंदरता देत असे. वयात आली. दुसऱ्यानेच धन आपली लेक आता त्यांच्या घरी जायलाच पाहिजे असा विचार निळावंतीच्या वडिलांच्या वडिलांना आला आणि तिच्या वडिलांनी तिचे लग्न लावून दिले. निळावंतीच्या विवाहाच्या अनेक कथा प्रसिद्ध आहे. काही दंतकथा तर काही स्वप्नकथा. तर मी निळावंती निळावंतीची तीच कथा सांगतो जे महाराष्ट्रात प्रचलित आहे. इतिहासकारक यांच्या मते निळवं निळवंती ही आपल्या विदर्भाचीच आहे. मात्र काही इतिहासकारांच्या मते ती मध्य प्रदेशातील असावी. निळव निळावंतीच्या जीवनाचे धडे महाराष्ट्रात जास्त प्रमाणात असल्यामुळे ती एक मराठीच असावी असा समज करून द्यायला काही हरकत नाही. निळावंती वयात आल्यामुळे तिच्या वडिलांनी तिचे लग्न लावून दिले. एक प्रेम लावणारे सासर मिळाले होते. नवरा, सासू सासरा, नणंद असा सुखमय कुटुंबात ती वावरायला लागली होती. सासर खूप श्रीमंत आणि सासरचे माणसं खूप प्रेमळ होते. जीवापाडे करणारा नवरा, आदराने हाक देणारी नणंद आणि आई-वडिलांप्रमाणे प्रेम करणारे सासू सासरे लाभले होते. तिचे अगोदर असलेले जीवन अतिशय निरा निराशमय होते. स्वतःच्या वेदना सांगायला मित्र नव्हते. स्वतःचे किंवा सुख वाटायला, आनंद वाटायला मैत्रिणी मैत्रिणी नव्हत्या. आपल्या जीवनातील येणाऱ्या अडचणी फक्त पशु पक्ष्यांसो फक्त पशुपक्ष्यांसोबत तिला मिळत असते. मात्र लग्नानंतर तिला आपल्या जीवनातील सर्वस्व आपल्या कुटुंबाबरोबर व्यक्त करायला मिळाले. एक संवादमय वातावरण निळावंतीच्या मनाला नाश नाशबाने दिले होते. दैनंदिन जीवन जीवन अतिशय आनंदाने आणि सुखात जात होते. मात्र येणारे काही दिवसात जे नैराश्य, ज्या समस्या तोंड तोंड वाजून येणाऱ्या होत्या त्यापासून कितीतरी दूर अशी दिनचर्या निळावंतीची होती.
सकाळी लवकर उठणे, चहा-पाण्याचा कार्यक्रम संपविणे, सासूसासऱ्यांच्या औषधीकडे बघणे, नणंदेला मदत करणे, नवऱ्याला वेळ देणे अशाच कामात नि दिवस निघत होते. निळावंती आपल्या संसारात चांगलीच रमली होती. मात्र तो क्षण जवळ आला ज्याला दुरूनच पाहिले होते. दुरूनच पाहिले होते. मानवी जीवनात सुखाची किंमत सुख-दुःख आल्याशिवाय कळत नाही. दिवसाची किंमत रात्र संपल्याशिवाय कळत नाही. अशीच अतिशय वाईट परिस्थिती निळावंतीच्या जीवनात येणार होती. पुढील दिवस अनेक अडचणींचे आणि संघर्षाचे होते. याची तिला याची तिला याची तिला माहिती नव्हती. नवऱ्याजवळ ती एक रात्र निवांत झोपली होती. सकाळपासून राब राब काम केल्यामुळे तिच्या नवऱ्याला लवकरच झोप लागली. निळावंती मात्र कळ फिरत होती. ती रात्र अतिशय भया भयानक होती. दररोज कुत्री ओरडायची, मात्र आज त्यांच्या त्याचा देखील आवाज येत नव्हता. जणू काही मेल्या मेल्यासारखं एखाद्या दुर्घटनेचा इशारा वातावरण देत होते. निळावंतीचा डोळा नेमकाच लागला होता. ती अंधारमय रात्र भयानक वातावरण झाले होते. त्या रात्री साधा कुत्र्याचा देखील आवाज ऐकायला येत नव्हता. मात्र अचानक कोल्ह्याची कुई निळावंतीच्या कानी आदळली. गावाबाहेर असलेल्या नदीमधून एक प्रेत वाहत आहे. त्या प्रेताच्या कमरेला दोन हिरे एका थैलीमध्ये बांधले आहे. ते हिरे दिव्य आहेत. आंधळ्याला दृष्टी, बहिणी बहिण्याला ऐक बहिऱ्याला ऐकण्याची शक्ती देण्याची ताकद त्या दिव्यात्मक हिऱ्यांमध्ये आहे. कोल्ह्याने दिलेला हा दृष्टांतमुळे निळावंती विचारात पडली. ती विचार करायला लागली, दिव्यात्मक हिरे म्हणजे जर भविष्यात कोणती शरीररूपी बाधाही जर मला किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांना झाली तर दिव्य दगडामुळे मी आणि माझे कुटुंब सुखरूप राहू शकतो. शारीरिक हानीपासून आम्ही वाचू शकतो. असा स्वार्थरूपी विचार निळावंतीच्या मनात आला आणि आपल्या वाटेवरून उठली. आपल्या वाटेवरून उठली. तिचा नवरा झोपला होता आणि ती आपले घरातील सर्व सदस्य झोपलेत का याची शहानिशा केली आणि नदीवर जाण्यास सज्ज झाली. नदीवर जाताना आपल्या खोलीत आणि आपल्या वे वेशीवर वेशीवर टांगलेली भोपळ्याची साखळी काढली. या साखळीची र रवण खणाट ऐकल्यावर तिच्या नवऱ्याची झोप उडाली. नवऱ्याकडे निव निळावंतीचे लक्ष नव्हते. तिला फक्त न नदीवरचे प्रेत तरंगत येत होते त्याचीच तिला चिंता होती. ती घराबाहेर पडली. निळावंती अर्ध्या रात्री रात्री कुठे जात असणार आणि कशाला? हे कोणते काम आहे जे मला न सांगता निळावंत करत असेल? अखेर तिच्या मनात काय चालले?
आपल्याला बघायचे बघायलाच हवे. बायको कोणा कोणता रंग खेळत आहे याची कल्पना ही नवऱ्याला असायलाच पाहिजे. अशा अनेक प्रश्नांनी निळावंतीचा नवरा वेडा झाला होता. प्रश्नांनी निळावंतीचा नवरा वेडा झाला होता. इकडे निळावंती घराबाहेर पडते, तिच्याच मागे चोर पावलाने तिचा नवरा देखील येतो. निळावंती आपले पाय सरसर टाकत होती. ते प्रेत कुणाचे आहे ते तिला माहीत नव्हते. तिची महत्त्वाकांक्षा फक्त त्या प्रेताचे हिरे प्राप्त कशी व्हायची यावर थांबली होती. जवळ असलेले शेवटी ती नदीच्या किनाऱ्याजवळ आली. तिचा नवरा तिच्या मागेच होता. तो तेथेही झाडामागे लपून बस बघत राहिला. निळावंती नदीच्या काठावर आली. तिने आपल्या साडीचा पदर खोचला. विखुरलेले केसांचा अंबाडा बांधून एक मोठा श्वास घेतला. तिचा हा अवतार तिचा हा अवतार बघून तिच्या नवऱ्याने हातपाय तिच्या नवऱ्याचे हातपाय थंड पडले होते. सोबत घेऊन आणलेली भोपळ्याची साखळी तिने स्वतःच्या कमरेला बांधली आणि बघताच नदी नदीत उडी घेतली. ही घटना आपल्या डोळ्यासमोर घडत आहे. मात्र इतक्या रात्री आपल्या बायकोला नदीवर आंघोळ करण्याची दुबुद्धी सुचलीच कशी? काही कळेना. निळावंत बद्दल आपण उगीच शंका केली असा विचार निळावंतीच्या नवऱ्याच्या मनात आला. तिकडे निळावंतीने नदीत उडी घेतली होती. ज्याप्रमाणे अर्जुनाच्या अर्जुनाच्या धनाचा बाग हवे बाण हवेत सोड सोडल्यावर हवा फाडत आपल्या केंद्रावर जातो, त्याच वेगाने निळावंती देखील त्या प्रेताजवळ जात होती. ती प्रेताजवळ आली. नदीचे पाणी अतिशय थंड होते. त्यामुळे तिचे शरीर थंडीने भरले होते. मात्र हिरे प्राप्त करण्याच्या इच्छेमुळे तिच्या शरीरात खूप शक्ती संचारली होती. ही बाई वेगवेगळ्या विचाराने घडलेली दिसून येते. मनुष्याची जात एखादे लक्ष्य आपण आपल्या नजरेसमोर पूर्णतः आत्मविश्वासाने ठेवले असता पूर्ण श्रम ते ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण करतो. निळावंतीचे लक्ष जवळ होते आणि मार्ग तिच्या हातात हात आलेले तिच्या हातात हात आलेले प्रेत तिने आपल्या सामर्थ्यानेच नदीच्या वीराजवळ आणले. नि निळावंतीचा जो तमाशा चालू होता तो तमाशा तिच्या नव तिचा नवरा बघत होता. आपली बायको सर्वसामान्य स्त्री नाही असे त्याला वाटते. अर्धरात्री नदीवर येते काय आणि हे काय करते? नदीमधील प्रेत आणले. ही बाई एखादी जायसेना करणारी असली पाहिजे, जी तंत्रसाधना करून अधोरी अघोरी शक्ती प्राप्त करते. नक्कीच हे एखादी जादूगारीण असायला पाहिजे. अनेक अशा प्रकारच्या शंका या निळावंतीच्या नवऱ्याच्या मनात येत होत्या. निळावंतीने ती प्रेत नदीच्या बाहेर आणले तर होते, मात्र थंड पाण्यामुळे तिचे हात आणि बोटे चांगलेच गो गारठले होते.
प्रेताच्या कमरेला एक पिशवी होती. प्रेताच्या कमरेला एक पिशवी होती, त्यातून ते हिरे दिसत होते. निळावंतीचे ते निळावंतीचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले. मी गाठ काही सुटेना ती गाठ काही सुटेना म्हणून तिने दाताने ती गाठ सोडण्याचा प्रयत्न केला.